नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news. Apex public school CBSE Khanapur यांचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत दिमाखदारपणे पार पडले. या सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुणे लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील हे उपस्थित होते. याप्रसंगी ते म्हणाले, अपेक्स पब्लिक स्कूल सुरू करण्याकरिता माजी आमदार सदाशिवराव पाटील घाटमाथ्यावर भविष्याच्या दृष्टीने गुणवत्तापूर्ण शाळा ही सुरू करण्याचा मानस होता. त्याच पद्धतीने या शाळामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे. अपेक्स शाळेमधील शिकलेला विद्यार्थी कुठेही कमी पडणार नाही अशी आशा व्यक्त केली. या सोहळ्यामध्ये खानापूर गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व नगरसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश गीताने झाली. तसेच या कार्यक्रमामध्ये छोट्या चिमुकल्यांनी अत्यंत उत्साहाने नृत्य सादर केले. तारे जमीपर या गाण्यामध्ये महिला पालक यांनी मुले व मुली यांच्यावर सुसंस्कार करणारे अपेक्स स्कूल सर्वात छान स्कूल आहे. याबरोबर तांडव नृत्य, शेतकरी नृत्य तसेच छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन प्रसंग अशी सर्व गाणी व नृत्य आविष्कार या कार्यक्रमात सादर करून सर्व मुलांनी प्रेक्षकांची व पालकांची मने जिंकली. सर्वांनी टाळ्यांचा प्रतिसाद देत सर्व मुलांना उत्साहित व त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमास मार्गदर्शन संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांनी केलं. तर या स्नेहसंमेलन सोहळ्याची तयारी व नियोजन स्कूलचे प्राचार्य संदीप कार्वेकर व त्यांचे सहकारी शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक शिक्षिका निकिता अडसूळ व आभार श्वेता कदम यांनी मानले. Laxman Patil, 7 star news, Vita.